चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. रामनवमीचा दिवस या दिवशी प्रभू श्रीरामांनी या पृथ्वी तलावर जन्म घेतला होता. ज्यावेळी पृथ्वीवर अन्याय अत्याचार वाढला होता, अधर्म आणि संकटांनी ऋषीमुनी घेरले गेले होते, त्यावेळी श्रीहरी विष्णू भगवंतांनी पृथ्वी तलावर श्रीरामांच्या रूपात सातवा अवतार घेतला. श्री प्रभू श्रीरामांचे जीवन हे एक आदर्श जीवन आहे. आदर्श पुत्र, आदर्श भाऊ, आदर्श पती, आदर्श पिता अशा सर्वच बाबतीत भगवंतांचे जीवन हे आदर्श आहे. त्यांनी रावणाबरोबर युद्ध केले, परंतु त्यातही त्यांनी कोणताही खोटेपणा केला नाही. म्हणजेच त्यांनी शत्रूबरोबरही आदर्शच वर्तणूक ठेवली. असेही श्रीराम भगवंत. त्यांच्या जीवनात कितीतरी कठीण प्रसंग आले, परंतु त्यातूनही त्यांनी सहज मार्ग काढला. श्रीराम भगवंतांनी आपली पत्नी सीता व बंधू लक्ष्मणासह बारा वर्षे वनवास भोगला आणि या बारा वर्षांच्या काळातच त्यांनी रावणाच्या दहशतीतून पृथ्वीवरील सर्व जीवांना मुक्त केले. यावर्षी सतरा एप्रिलला बुधवारी रामनवमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत प्रभू श्रीरामांची जन्मकथा. अयोध्येचा राजा दशरथ आपल्या तीन पत्नींसह राहत होता. राजा दशरथांना पुत्रप्राप्तीची इच्छा होती, परंतु राजाच्या तीनही राण्यांना पुत्रप्राप्ती न झाल्यामुळे दशरथ राजाने पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याचे ठरविले. यज्ञ करण्यासाठी दशरथ राजाने महान तपस्वी, विद्वान अशा ऋषीमुनींना, प्रकांड पंडितांना आमंत्रित केले. खूप मोठा यज्ञ केला गेला. सर्व पंडित, ब्राह्मण व ऋषीमुनींना त्यांच्या योग्यतेनुसार धनधान्य, सोने नाणे, संपत्ती, गोदान इत्यादी सर्व काही दिले गेले. राजा दशरथ यांनी सर्व आमंत्रितांना यज्ञाचा प्रसाद वाटला आणि शेवटी यज्ञातून प्रसाद म्हणून खीरची वाटी निघाली. राजा दशरथांनी यज्ञाचा प्रसाद महालात नेऊन आपल्या तीनही राण्यांना दिला. कैकेयी, सुमित्रा आणि कौशल्या या तिन्ही राण्यांनी तो प्रसाद ग्रहण केला व त्याचा परिणाम स्वरूप लवकरच तीनही राण्या गर्भवती राहिल्या. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला पुनर्वसू नक्षत्रावर ज्यावेळी सूर्य, मंगळ, शनी, बृहस्पती आणि शुक्र हे सर्व ग्रह उच्च स्थानात विराजमान होते, ज्यावेळी कर्क लग्नाचा उदय होत होता, त्यावेळी महाराज दशरथ यांची सर्वात मोठी राणी कौशल्या यांच्या गर्भातून एक तेजस्वी बालक जन्माला आले.
ते बालक निळ्या रंगाचे, खूप तेजस्वी, अतिशय सुंदर आणि परमकांतिवान होते. सर्वजण त्या बालकाकडे एकटक पाहत होते. त्यानंतर शुभ नक्षत्र व शुभ घडीत महाराणी कैकेयी यांनाही पुत्रप्राप्ती झाली आणि तिसरी राणी सुमित्रा यांना एकाच वेळी दोन तेजस्वी पुत्रांची प्राप्ती झाली. संपूर्ण राज्यात ही बातमी पसरली. संपूर्ण राज्यात आनंदी आनंद झाला. दशरथ राजाच्या घरी गंधर्व गाणे गाऊ लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या, देवी देवता स्वर्गातून फुलांचा वर्षाव करू लागले. महाराज दशरथांनी आपल्या पुत्रांना आशीर्वाद देण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक ब्राह्मण, ऋषीमुनी, साधू संतांना भरपूर दान दक्षिणा देऊन तृप्त केले. संपूर्ण नगरात धनधान्याचे वाटप करण्यात करण्यात आले. दरबारात दागदागिने आणि रत्ने वाटली गेली. चारही पुत्रांचा नामकरण विधी महर्षी वशिष्ठ यांच्या हस्ते करण्यात आला. पुत्रांची नावे रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न अशी ठेवण्यात आली. जसजशी ही बालके मोठी होऊ लागली तसतसे प्रभू राम प्रभू रामचंद्र यांच्या गुणात जास्तच वाढ होऊ लागली. ते सर्वांचे आवडते बनले. आपल्या राज्यातील प्रजेतही प्रभू रामचंद्र लोकप्रिय झाले. त्यांना विलक्षण प्रतिभा प्राप्त होती, म्हणून अल्पकाळातच ते सर्व विषयांमध्ये पारंगत झाले. सर्व प्रकारची अस्त्रे व शस्त्रे ते सहज हाताळू लागले. हत्ती व घोड्यांवर स्वारी करणेही ते खूप कमी वयात शिकले. आई वडील आणि गुरुजनांची आज्ञा पाळणे व सतत त्यांच्या सेवेत मग्न असणे हे त्यांचे सर्वात आवडते कार्य होते. आणि आपल्या मोठ्या बंधूकडे पाहून बाकी तीनही बंधू त्यांचेच अनुसरण करीत असत. चारही भावांमध्ये आपल्या गुरूंबद्दल नितांत श्रद्धा आणि आदर होता. तसेच चारही भावांचे एकमेकांवर निरातिशय प्रेम होते. आपल्या चारही पुत्रांना पाहून राजा दशरथ, राणी कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी हे खूप आनंदी होत असत. या वर्षी रामनवमीचा उत्सव आज आहे. रामनवमीच्या दिवशी श्रीराम भगवंतांचे मनोभावे आणि श्रद्धापूर्वक पूजन केल्यास आपल्यावरील संकटे, अडीअडचणी नष्ट होतात आणि संतान प्राप्तीतील अडथळे दूर होऊन संतान प्राप्ती होते. मित्रांनो, कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.